आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. खूप छान झालेली आहे, बघा कशी करते आहे. इथे जिरी आणि कांदा परतला आहे, मी बारीक चिरून घेतला आहे. त्यात चिकन परतते आहे हळद आणि मीठ हिंग टाकून. हे आपल्याला शिजून घ्यायचं आहे कुकरला. तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर मी आता इथे भात शिजवायचा म्हणजे आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. इथे तमालपत्र, लवंगा, खडा विलायची, सगळा खडा मसाला इथे टाकायचा आहे या पाण्यामध्ये. स्टार फूल, दालचिनी हे सगळं टाकायचं आहे आपल्याला. आणि हे पाणी उकळून घ्यायचं आहे. बाजूलाच लगेच चिकन शिजण्याचा शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. नव्वद टक्के तांदूळ शिजवायचे. त्यानंतर मीठ टाकायचं, तेल. इथे तांदूळ घेतला आहे मी. अख्खा बासमती राईस आहे हा. ह्याच्यामध्ये पण फरक असतो तांदळामध्ये. तुकडा बासमती पण मिळतो आणि अख्खा बासमती पण मिळतो. तर जो मोठा असतो, लाँग असतो, तो तांदूळ वापरायचा बिर्याणीसाठी नेहमी. आणि तेल आवर्जून टाका, त्यामुळे भात सुट्टा होतो. आणि पुढे मी एक सिक्रेट टिप सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे थोडा अंधार वाटतोय. इथे मी भात शिजायला ठेवले आता. नव्वद टक्के शिजून घ्यायचं आहे. काही काही लोक सत्तर टक्के शिजवतात, पण नव्वद टक्के शिजवा, काही प्रॉब्लेम येत नाही. नंतर फक्त वाफ दिली तरी चालते. मग वाफेमध्ये तो राहिलेला मग कच्चा थोडासा शिजून जातो. एकदाच हलवायचा, सारखं पण नाही हलवायचा, मग तुकडे होतात. तोपर्यंत इकडे मी दुसरं पातेलं ठेवलं आहे. त्यात जिरी, बारीक चिरून घेतलेला कांदा परतून घ्यायचा. इकडे भात मी चाळणीमध्ये काढून घेतला आहे सगळा, पाणी सगळं वेगळं केले. इथे आलं लसूण पेस्ट केलेली आहे. हा कांदा परतत आले की ते आलं लसूण पेस्ट टाकून घेतली. छान परतून घ्यायचं.
टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. एक टोमॅटो वापरायचा. तुमची बिर्याणी किती क्वांटिटी क्वांटिटीमध्ये आहे त्यानुसार तुम्ही टोमॅटो वापरू शकता. त्यानंतर मी इथे कोथिंबीर टाकली. लाईट गेल्यामुळे सगळा अंधार वाटतोय. आणि हा मटन मसाला आहे, तो टाकते मी चिकन बिर्याणीसाठी. खूप छान होती. ह्या पद्धतीने नक्की करून बघा, हॉटेलपेक्षा भारी होती ही बिर्याणी. मला हॉटेलपेक्षा माझ्या हातचीच बिर्याणी आवडते आणि आमच्या घरातल्यांना पण. हळद टाकून घ्यायची आणि मीठ मग अशी आपण भात शिजवताना टाकलेलं असतं, त्याच्यामुळे जरा कमीच टाकायचं. हे मसाले टाकते घरात जे आपण भाज्यांना वापरतो ते, गरम मसाला वगैरे, धना पावडर असेल तर, नाही तर कोथिंबीर असेल तरी चालते. ते चिकन टाकून घेतले आणि मोबाईल पकडायला कोण नव्हतं सो बरोबर, म्हणून मी खाली एक लेअर दिला आहे, त्यामुळे दाखवता नाही आलं मला. खाली एक चिकनचा लेअर दिला आहे, त्यानंतर परत भात शिजलेला टाकला आहे, त्याच्यावर परत चिकन शिजलेलं टाकलं आहे आणि परत त्यावरती भात टाकला आहे शिजलेला. दोन तीन थर दिलेत. त्यावर पुदिना, पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून घेतलीत. आता इथे साजूक तूप टाकायचं. तूप टाकताना कंजूसपणा नाही करायचा, जास्त टाकायचं, त्याच्यामुळे बिर्याणी चविष्ट होते. काही काहींना तेलकट आवडत नाही, त्यामुळे कमी टाकतात, पण जास्त टाकायचं. आणि इथे फूड कलर आहे येल्लो, तो टाकला आहे मी थोडासा. आणि आता झाकण ठेवून द्यायचं. दहा मिनटंच वाफ घेतली फक्त दिली, बिर्याणी तयार झाली. खूप छान झाली आहे, बघू शकता. चवीला पण अप्रतिम झाली. ह्या पद्धतीने करून बघा. आणि जी ट्रिक वापरली ती सांगते. पुदिना आवर्जून टाका आणि तूप जास्त टाका. ह्या दोन गोष्टी मी वापरल्या, त्यामुळे बिर्याणी छान झाली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुदिना आवर्जून टाका, त्यामुळेच बिर्याणीला छान टेस्ट येते, हॉटेलपेक्षा भारी. धन्यवाद.